नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, निवृत्त कर्मचाऱ्यांची दिवाळी धूमधडाक्यात, किमान पेन्शन दोन हजार पाचशे रुपयांनी वाढण्याची शक्यता, कुणाला मिळणार फायदा, काय आहे पाहू आपण सविस्तर. काही दिवसांवर दीपोत्सव आला आहे. सणासुदीच्या तोंडावर पेन्शनधारकांना त्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. विशेषतः ई पी एस पंच्याण्णव कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी होत आहे, जी सध्या दरमहा एक हजार रुपये निश्चित आहे. सध्याची महागाई आणि वाढते खर्च पाहता ही वाढ पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण दिलासा ठरेल. मिळालेल्या माहितीनुसार ई पी एफ ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाची बैठक दहा आणि अकरा ऑक्टोबर दरम्यान बेंगळुरू येथे होणार आहे. ही बैठक केंद्रीय कामगार मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली होण्याची शक्यता आहे आणि त्यात किमान पेन्शन वाढ, ई पी एफ आणि ई पी एस खात्यांमध्ये सुधारणा आणि इतर आर्थिक सुधारणांवर चर्चा होऊ शकते. विविध कामगार संघटना किमान पेन्शन सात हजार पर्यंत वाढवण्याची मागणी करत आहेत. तथापि सध्याचे वास्तववादी अंदाजानुसार नवीन किमान पेन्शन सुमारे दोन हजार पाचशे असू शकते. ही वाढ पेन्शनधारकांसाठी स्वागतार्ह आणि सरकारसाठी व्यावहारिक असेल. जर ही लागू केली गेली तर किमान पेन्शन मिळवणाऱ्यांचे मासिक उत्पन्न दोन पॉईंट पाच पट वाढेल. हा फायदा प्रामुख्याने सध्या किमान पेन्शन मिळणाऱ्या पेन्शनधारकांना मिळेल. ई पी एस पंच्याण्णव म्हणजे काय? ई पी एस पंच्याण्णव ही एक सामाजिक सुरक्षा योजना आहे जी कर्मचाऱ्यांचा पगार पगाराच्या आठ पॉईंट तेहतीस टक्के आणि सरासरी मदत पगाराच्या एक पॉईंट सोळा टक्के दरमहा पंधरा हजार पर्यंत एकत्रित करते. या योजनेअंतर्गत सरकार किमान पेन्शन सुनिश्चित करते, जेणेकरून योगदान आणि निधीच्या आकड्यांमध्ये कमतरता असल्यास पेन्शनधारकांच्या उत्पन्नावर परिणाम होणार नाही. सरकार किमान पेन्शनद्वारे ही तफावत भरून काढेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.